आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
अडाणी माणूस आम्ही काही तुमच्यासमोर उभा केलेला नाही. प्रत्येक माणूस हा ग्रॅज्युएट आहे आणि अशा चांगल्या माणसाला तुम्ही मतदान केलं की तुमच्या वार्डातल्या समस्या समजतील. अति मॅडम तुम्हाला माहीत आहे, सातत्यानं महिलाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. अनेक कार्यक्रम त्या अक्की मॅडम करतात, ते तुम्हालाही माहिती आहे. आता हे सगळे लोक तुमच्यासमोर आम्ही का सांगतोय, इतर पॅनल बघा तुमच्या गल्लीतलं किंवा जत शहरातलं, असं शिकलेली माणसं नाहीत. जे लोक गुंडगिरी करतात, व्याजानं पैसे गोळा करतात, भानगडी करतात, असे लोकच इतर पॅनलमध्ये आहेत. आमचं टोटल पॅनल जर बघितला तर एक चांगल्या माणसाचं पॅनल आम्ही देण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न केलेला आहे. तुमच्याच वार्डावर तुम्ही परीक्षा करा की सगळ्या वार्डामध्ये आम्ही अशा प्रकारचे चांगले उमेदवार वेचून काढलेत. कारण असं आहे की जतमध्ये गुंडगिरी वाढलेली आहे, व्याजाचा पैशाचा दर भरपूर वाढलेला आहे. या व्याजामुळे अनेकाचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत, ते तुम्हालाही माहीत आहे. हे जर थांबवायचं असेल तर आम्हाला राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार आहेत घड्याळ चिन्हावर, सरकारचं तर तुम्हाला माहिती आहे, गेले अनेक वर्षे सरकार काम करतात, अक्के मॅडम काम करतात, त्या गौरी पाटील आहेत, त्या नव्यानेच असतील तर सुद्धा अतिशय शिकलेले आहेत. म्हणजे अशा शिकलेल्या लोकांचं पॅनल देऊन आम्ही एक जतला सक्षम असं चांगल्या लोकांचा पॅनल देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याला तुमचा आशीर्वादाची गरज आहे. आज जतमध्ये जी बकाल अवस्था आम्ही येताना बघितलं, रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी खड्डेच खड्डे आहेत. शिवाजी पेठेमध्ये आम्ही सभा घेतली आणि इकडे येत असताना बघितलं, गटर काढले त्यांनी, पाण्याच्या पाईपलाईनची गटर काढले, ते बुजवले सुद्धा नाहीत. म्हणजे जत शहरामध्ये अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे. त्यामुळं अशी परिस्थिती जर तुम्हाला नको असेल, आज जतची पाणी पुरवठा योजना ही जुन्या काळामध्ये मंजूर झालेली आहे. याचा त्या गोपीचंदचा काहीच संबंध नाही. गोपीचंद काय सांगतोय, प्राणी संग्रहालय आणायचं म्हणून सांगतोय आणि 400 प्रकारचे प्राणी आणायचं म्हणतोय. आज जतमध्ये पूर्व भागात प्यायला पाणी नाही, 100 एकर कुठला आणणार आहे त्यानं? प्राणी संग्रहालयाला 100 एकर जागा लागते आणि तुमची काय मागणी आहे का 100 एकरामध्ये प्राणी संग्रहालय करा म्हणून? म्हणजे कुणाची मागणी नसताना अशा गोष्टी सांगायच्या. आणि जतमध्ये आज त्यांनी कसे ब्ल्यू प्रिंट दाखवलंय, नुसतं विकासाचं गाजर दाखवायचं आहे, प्रत्यक्षात काही करायचं नाही. त्यांनी काय केलंय, या जत तालुक्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायची, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची, याच्यापेक्षा गोपीचंद पडळकरचा कुठलाही कामाचा इतिहास नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. दुसरा या आमचे विक्रम सावंत, त्यांनी 5 वर्षे काय केले तुम्हाला माहीत आहे. एक सांगण्यासारखं काम त्यांनी एखादं सांगावं की हे मी काम केले म्हणून. जी काही कामं असतील ते आमच्या काळाचे मंजूर झालेली कामं आहेत, त्यांच्या काळामध्ये कुठलेही काम झालेलं नाही. आता थापा मारायला यायला लागलेत. विक्रम सावंतच्या काळात कामं झाली, कुठली कामं झाली? मुरबाची कामं झाली, ज्याच्यामध्ये पैसे खायला मिळते ते कामं झाली. आणि ते मुरबाचे कामं कोण केले? त्यांच्याच घरच्या लोकांनी केले. काम हे काढायचं त्याने, पैसे खायचे त्यानेच. अशा पद्धतीचं त्यांचा कारभार असल्यामुळं आज एक वर्ष झालेलं आहे गोपीचंद आमदार होऊन, त्यांनी काय काम केलं एक ठोस सांगावं त्याच्या कारकिर्दीबद्दल. आमच्या किंवा पूर्वीच्या ह्याच्यामध्ये मंजूर झालेलं काम त्यांनी न सांगता त्याला आलाय हे काम केलं आहे असं एखादं काम दाखवा म्हणून सांगा. तसं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. परंतु जी जुनी कामं जे मंजूर झाले त्याच कामाचा डंगोरा त्यांनी पेटवायला लागला आहे. त्याच्यावर विश्वास ठेवण्यात काय अर्थ नाही. आमदारकीच्या निवडणुकीला त्यांना अनेक ठिकाणी आश्वासन दिलं आहे. उमदीला त्यांनी MIDC करतो म्हणून सांगितलं, 10,000 बेकारांना म्हणजे बेरोजगारांना रोजगार देतो मला, त्या MIDCचा पत्ता नाही, तिथं जमीन नाही, काय नाही, काय करायचं त्याचा विषय पण काढत नाही. तिथं कुलालवाडी म्हणून एक वाडी आहे, त्या वाडीमध्ये सांगितलं तिथं मी 2 सूतगिरण्या करतो म्हणून सांगितलं. एक वर्ष झालं कुठल्याही सूतगिरणीचा पत्ता नाही, त्याचं कामसुद्धा नाही. म्हणजे असे अनेक आश्वासनं निवडणुकीच्या काळात द्यायची, मतं घ्यायची आणि निवडणुका झाली की तो कामाचा विसर पडून घ्यायचं. आता जतमध्ये सुद्धा ब्ल्यू प्रिंट तुम्हाला कळणार नाही, ब्ल्यू प्रिंट म्हणजे काय, ते एक विकास आराखड्याचं एक चांगलं चित्र दाखवायचं, तुमची मतं घ्यायची आणि परत जतकडे बघायची, त्याला गरज नाही.
मला सांगा, इथं एवढे कामं करायचं म्हणतोय, त्याचा तालुका आटपाडी आहे ना, आटपाडीमध्ये काम कर की म्हणा. गेली वर्षी तो अनेक वर्ष येते, त्याचा भाऊ जिल्हा परिषद सभापती होता. त्या तालुक्यामध्ये काम करायचं नाही, जिथे जन्मला आहे तिथं कामं करायची नाहीत आणि जिथं आत्ता आमदार झाले लोकांना फसवून तिथं मात्र काम करायचं लोकांना सांगतोय. अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अतिशय खोटा आणि भामटा आमदार आहे, त्याच्यावर विश्वास न ठेवता जे आता आजी आमदार आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत दोन्ही काही न करता खोटं आश्वासन देतात, त्याच्यावर आपण विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजना हे गोपीचंद सांगते चंद्रकांत, आमच्या हातात कपाटही आहे. आता कपाटाचा मालक कोण आहे ते लक्षात ठेवू ना. कपाटात तुमचंही नाही, कपाटाचा मालक आहे आपला अजितदादा पवार आहे. त्याने चावी लावल्याशिवाय ते उघडत नाही कपाट. आणि आर्थिक जे नियोजन आहे ते सगळं महाराष्ट्राचं आर्थिक नियोजन गेली 10 वर्षे अजितदादा पवार करतात, ते लक्षात ठेवा. आणि अजितदादा पवारनी सांगितले, आम्ही तम्मनगौडा रवी सरकारमध्ये बसून बैठक घेतली, त्यावर अजितदादाने आम्हाला सांगितलंय की तुमच्या जत तालुक्यामध्ये जर आमचं पॅनल तुम्ही निवडून दिला, म्हणजे सरकार सकट सगळे जर बहुमतानं आले आमच्याकडं, तर तुमच्या जतची सगळी कामं पाहिजे तेवढा पैसा आम्ही देतो, असं आम्हाला अजितदादा पवारनी सांगितलेलं आहे. त्यावर तुमचा विश्वास ठेवा आणि तुमच्या तालुक्यातली जेवढी कामं असतील शहरातली ती सगळी कामं करण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणून अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी, आम्हा सर्वांना राष्ट्रवादीचे हात बळकट करण्यासाठी आपण घड्याळ चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांना विजयी करावं आणि आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.